बॅक टू साड्या आहेत आणि प्रत्येक साडीची काही ना काही खासियत आहे साड्यांमध्येही वेगवेगळे ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतात आणि काही साड्या अशा असतात ज्या कधीही आउट ऑफ ट्रेंड होत नाहीत सध्या तर कॉटन सिल्क जरी वर्कच्या साड्या सिल्कच्या साड्या आणि आधुनिक साड्यांचा ट्रेंड सर्वात जास्त पाहायला मिळतो अशा साड्यांमध्ये भरपूर न्यू पॅटर्न मार्केटमध्ये अवेलेबल आहेत लग्न समारंभ कार्यक्रमांमध्ये सिल्क आणि पैठणी साड्यांशिवाय वाटतो कोणताही लग्न सोहळा हा पैठणी साड्याशिवाय तर मैत्रिणी लग्न सोहळ्यासाठी सनावरासाठी किंवा कार्यक्रमांसाठी नवीन सिल्कची किंवा डिझायनर साडी घेणार असाल तर सध्याच्या लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन एकदा नक्की पहा नंबर एक सध्या अशा कस्तुरी कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत पारंपरिक जरी बॉर्डर साडीला असून साडीचा सा काठा कॉन्ट्रास्टिंग कलर मध्ये येतो या साडीचे खास आकर्षण म्हणजे या साडीवर कस्तुरी एम्ब्रॉयडरी वर्क मल्टी कलर मध्ये केलेले आहे, आहे। के या साड्या कॉटन सिल्क मध्ये असल्याने अगदी कम्फर्टेबल आहेत स्किन फ्रेंडली आहेत आणि सुंदर डिझाईनचे आहेत पारंपरिक टचअपच्या पण थोड्या हटके डिझाईन वर्क मध्ये या साड्या डिझाईन केल्या आहेत कॉटन सिल्क साडीचा हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही सणावरात नेसण्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता या अशा साड्यांवर गोल्डन ज्वेलरी ट्रॅडिशनल ज्वेलरी तसेच टेम्पल ज्वेलरी अप्रतिम दिसते नंबर दोन संध्याच्या तुषार सिल्क साड्या ही खूपच ट्रेंडमध्ये आहेत या संपूर्ण साड्या प्लेन असून साडीचा सा बॉर्डर अतिशय सुंदर एम्ब्रॉयडरी विस्को थ्रेड वर्कचा आहे साडीवर मल्टी कलर एम्ब्रॉयडरीचे वर्क असल्यामुळे या साड्या आणखीनच अट्रॅक्टिव्ह आणि रिच वाढतात या साडीवर साडीला रनिंग ब्लाऊज पीस ही मिळतो या साडीमधील सर्वच कलर हे फ्रेश आणि ट्रेंडिंग आहेत या साड्या तुम्ही कोणत्याही ऑकेजनला नेसण्यासाठी निवडू शकता खूपच मॉडर्न आणि हाय क्लास दिसतात नंबर तीन सध्या सिल्क साड्याही खूपच ट्रेंड मध्ये आहेत सध्याच्या लेटेस्ट साड्यांमध्ये अशा टिश्यू पैठणी साड्या खूपच फॅशन मध्ये आहेत या साड्या सध्या न्यू लॉन्च झाल्या आहेत ही साडी फुल टिश्यू असून रिच आणि सॉफ्ट सिल्क मध्ये येते या साडीवर एक वेगळीच प्रकारची शाईन आणि चकाकी असते या साड्या नेसल्यावर रॉयल आणि हाय क्लास दिसतात या साडीवर रिच वर्कचा ब्रोकेटचा ब्लाउज पीसही मिळतो साडीच्या पदरला गोंडेही दिलेले आहेत पैठणीमध्ये तेच तेच पॅटर्न पाहून कंटा आला असेल तर हा थोडा युनिक आणि स्टायलिश पॅटर्न नक्की ट्राय करून बघा नंबर चार सध्याच्या ऑमरे पॅटर्नच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्या तुषार सिल्क मध्ये असून गोटापट्टी लेस वर्क मध्ये येतात या साडीमध्ये क्लासिक कलर कॉम्बिनेशन आहे दोन कलरच्या कॉम्बिनेशन मधील अशा साड्या नेसल्यावर मॉडर्न स्टायलिश आणि यंग लुक देतात या साडीवर साडीला कॉन्ट्रास्टिंग कलर मध्ये सेक्विन वर्कचा ब्लाउज पीस ही दिलेला आहे हा ब्लाउज ब्लॅक कलर मध्ये असल्याने तुम्ही तुमच्या अनेक साड्यांवर कॉन्ट्रास्ट मॅच करून देखील घालू शकता या सिंपल क्लासिक ट्रेंडी पॅटर्नच्या साड्या तुम्ही कार्यक्रमांमध्ये पार्टी फंक्शन मध्ये नेसण्यासाठी निवडू ने शकता नंबर पाच सध्या ऑर्गेंजा साड्या ही टॉप ट्रेंडमध्ये आहेत त्यामुळे मार्केटमध्ये ऑर्गॅन्झा साड्याचे भरपूर न्यू कलेक्शन आलेले आहे सध्या ऑर्गॅन्झा मध्ये अशा सॉफ्ट ल्युरिक्स ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्या सिम्पल जरी दिसत असल्याना तरी खूप मॉडर्न आणि हाय क्लास दिसतात या साडीवर कन्सेप्ट प्रिंट असून मल्टी कलर थ्रेड कांता वर्क का साडीवर केलेले आहे या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस ही मिळतो या साड्यांमधील आणखीन हा एक न्यू पॅटर्न पहा या साड्या डी डिजिटल प्रिंटमध्ये असून मल्टी हँड सेक्वि वर्क मध्ये या साड्या येतात मल्टी कलर ब्लाऊज पीस ही में या साडी सोबत मिळतो मीनाकारी थ्रेड जॅकवर्डचा हा ब्लाउज पीस आहे या साड्या खूपच ट्रेंडी आणि क्लासी वाटतात तसेच सिल्क साड्यांमध्ये अशा ब्रोकेट पैठणी साड्या ही खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्या रिच ब्रोकेटमध्ये मध्ये असून साडीच्या पदावर आणि काटावर रिच मोराचे वर्क केलेले आहे कॉपर जरी वर्क मध्ये या साड्या असल्याने अधिकच सुंदर आणि क्लासी वाटतात पैठणी साडीचा सा लेटेस्ट पॅटर्न आहे तुम्ही लग्न समारंभासाठी नक्कीच ट्राय करू शकता ब्रेडल देखील त्यांच्या लग्नाच्या बसत्यात ही साडी ॲड करू शकतात तर मैत्रिणी नवीन साडी घेणार असाल तर अशा एका लेटेस्ट पॅटर्नची घ्या सध्या या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत तर मैत्रिणीनं व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा